नमस्कार, माझं नाव डॉक्टर रुपाली आवारी. मी मा म्हणजे ज्या ताईंनी आज आपल्या आशा सेविकांसाठी, आशा ताईंसाठी जो आज कार्यक्रम घेतला आहे तो खरंच खूप ॲप्रिशिएट आहे. म्हणजे त्या खरंच खूप तळमळीने उन्हाचा पावसाळ्यात कसलाही विचार न करता आमच्या आमचे ओरडे खाऊन आमचे ओरडे खाऊन खूप काम करतात. त्यासाठी जे तुम्ही त्यांच्या कार्याला एक सलामी दिली आहे त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
माझं नाव सुनीता सोनार. आपल्या मंजुषाताई ह्या नेहमी चांगल्या समाजसेविका आहेत. त्या नेहमी चांगलंच काम करत असतात. या महिलांची त्यांनी दखल घेतली याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. महिला दिनानिमित्त त्यांनी या महिलांना इथे बोलवलं व त्यांना सनकोट वाटले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
सुरेखा देवरे. आम्हा सगळ्या आशांसाठी ताईंनी कार्यक्रम केला, आम्हाला बोलवलं आणि आम्हाला प्रेम फुल न फुलाची पाकळी भेट दिली, तर आम्हाला खूप आनंद वाटला. आजपर्यंत आमच्या कामाची जास्त कोणी दखल घेत नाही किंवा वाहवाही करत नाही. आम्ही इतकं तळागाळात काम करतो की आम्हालाच आमच्यासाठी वेळ देता येत नाही. तर यांनी आमच्या कामाची पोचपावती म्हणून काही ना काही आमच्यासाठी योजना केली किंवा काहीतरी केलं, म्हणून आम्ही त्यांचा खूप खूप धन्यवाद, आभार मानतो सगळ्यांचे.
मला एवढा त्रास होत होता, चाळीस दिवस त्यांनी एवढा त्रास काढलाय म्हणून आपण आज डोक्यावर टिकली, गळ्यात मंगळसूत्र, आपल्या मुली, ह्या सगळं आपलं संस्कृती अजून जपलेली आहे. तर मी माझ्या मनाने स्वतः केलेली आहे असं का त्यांनी एवढं केलंय. मग कोणी म्हणतं सॉक्स घाल, कोणी काय सांगतं एवढं उन्हामध्ये तुला वीट होईल, त्या तू आजारी पडशील. पण मी आज दुसरं वर्ष आहे माझं, मला काहीच त्रास होत नाही. तर रस्त्याने चालताना, काही काम करताना मी चप्पल घातल्याशिवाय बाहेर निघत नव्हते. पण आज माझा तेरावा दिवस आहे, तर मला काहीच त्रास होत नाहीये. तर आपण आहे ना काहीतरी सोडायचं. दरवर्षी आपण नाश्ता, चहा, काहीतरी त्यांची आठवण म्हणून आपण ह्या गोष्टी करायच्या. तर ताईंनी मला, माझी आणि ताईची काल अचानक आम्हाला थोडं काम होतं म्हणून भेट झाली. त्यांनी सांगितलं का ताई या. तर प्रत्येक कार्यक्रमाचं त्यांचं इतकं असं सहकार्य असतं. कोणी वकील असता तर तो अगोदर फी मागतो.
इकडून जाऊ बरं.
ह्या सगळ्यांना अशी मदत करता, कॉन्टॅक्ट फोनवरती जरी केलं तरी त्या बोलता, आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन करता. तसेच माझी एक मैत्रीण आहे ज्योती शिंदे म्हणून, त्यांचा थोडासा मॅटर आहे जमिनीचा, तरी त्यांनी इतकं सांगितलं का त्या म्हणे.
पुढे जागा बघ. आशा वर्करांसाठी माननीय मंजुषा जगताप मॅडम, एक पाऊल पुढे संस्थापक अध्यक्षा सामाजिक संस्था आणि आपण सर्व पदाधिकारी यांनी जी काही मेहनत घेतली, कारण रिअल योद्धे तुम्ही, ग्राउंडवरचे तुम्ही रिअल योद्धे. आरोग्य सेविका म्हणजे आशा वर्कर यांनी कोविडमध्ये कसं काम केलं आणि कोणत्या परिस्थितीत तोंड देऊन कसं त्यांनी पूर्ण ती परिस्थिती पार पाडली, तर माझा सॅल्यूट आहे तुम्हाला. कारण तुम्ही जर ना नसता त्यावेळेला तर हे शक्य नव्हतं. आरोग्य यंत्रणा पूर्ण अपुरी पडली असती.
आणि पूर्ण शासकीय यंत्रणेवर सुद्धा पूर्ण ताण पडला असता. माझं एक सांगण्याचं, मला एक महत्त्व तुम्हाला सांगायचं आहे की याच्यानंतर तुम्ही खंबीरपणे, तुम्ही तर आता उभेच आहे, मॅडम तर तुमच्या मागे उभे, आणि अजून काही जे पदाधिकारी जे त्यांचा पाठीमागून सपोर्ट आहे, हे सर्व जे आहे हे सर्व तुमच्यासोबत उभे. परंतु याच्यानंतर जसं त्यांनी सांगितलं का त्यांना शिक्क्याला अडचण होती, याच्यानंतर तुम्हाला सांगतो कुठलीही शासकीय योजना असो, कुठली पण असो, तुम्हाला कुठेही अडचण आली कधीही फोन करा, तुमच्यासाठी आम्ही हजर राहू. तुम्हाला कुठलीही न्याय हक्कासंदर्भात कुठेही अडचण येईल, तुम्हाला कुठेही कोणाला भेटायचं असलं, तुम्हाला कुठे कोणतीही अडचण आली, काही माहिती नसलं.
सहा वर्षापासून चालू आहे आणि मंजुषा मॅडम प्रत्येक महिला दिनी महिलांसाठी एक चांगले कार्यक्रम नेहमीच करत राहतात आणि त्यांची संस्था खूप मोठी हो ही मनापासून सदिच्छा. त्यांच्या संस्थेचा लाभ सगळ्यांना मिळतो आहे, पण ती संस्था वाढावी म्हणून आपला पण सहभाग त्यांच्यामध्ये करत जा आणि संस्था मोठी करा, हीच एक विनंती पण करेन. धन्यवाद.
ते सगळेजण पहिल्यांदाच चांगलं काम करत असतात.
भजनात गेली भजनाचा छंद, महिलात गेली महिलाचा छंद, म्हणजे जिथे जाईन तिथं अनुभवाचेच बोल घेत राहते तशा महिलांमध्ये. त्या दिवशी एक ताई म्हणत होत्या, ताई तुम्ही कसाही वेळ काढून या. मग ती आता त्या ज्या दोन जणी येत होत्या ना, मग त्यांची मुलगी आता ते डिलिव्हरीला नेत आहे दवाखान्यात, तर ते राणीताई तुम्ही याल का? म्हटलं हो जरूर येते. आणि मी अशीच पोलिओ आता तुम्हाला पोलिओ द्यायला गेली, मी उपेंद्रनगरमध्ये तिघीचं काम एकटीनं केलं, नखाला ते लावायचं पण, पाजायचं पण, आणि
आम्ही पण करतो मग.
वाचन पण करायची, लिहायचं पण, वाचन पण करायची.
नाही एक लिहायचं पण. आणि एक बाई म्हणते, ताई आमच्या घरी कोणीच येत नाही. म्हटलं बाई बाळ तुम्ही ना पैदा केलं.
हो हो, हे असतं खरं.
चौथ्या मजल्यावर माऊली पोलिओ गिलो. ते जरा थांब, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, सुंदर ते ध्यान पहा किती छान, सुंदर ते ध्यान पहा किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. एका जनार्दनी राधा झाली वेडी. राधा बघा राधा कशी आहे. एका जनार्दनी राधा झाली वेडी, तिला नाही राहिली मुडी संसाराची गोडी. एका जनार्दनी प्रभू किती छान, एका जनार्दनी प्रभू किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. सुंदर ते ध्यान पहा किती छान, सुंदर ते ध्यान पहा किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. कृष्ण भगवान की.
आज सांगते, ऐक सखे ग तुला सांगते, ऐक सखे ग तुला सांगते, अनुभव आला, आला की नाही अनुभव? माझ्या गुरुने अंधाऱ्याचा, अंधारात पडत होते आपण. आपण जगाची सेवा करतो, सगळी सेवा करतो, म्हणून आपल्याला आज मॅडमनी उजेडात आणले, एक पाऊल संस्था पुढे.